चला, रेकॉर्डिंग चालू झाली. आता फक्त तुम्ही मध्ये कोणी जास्त बोलायचं नाही. हा, लक्ष द्या. चॅप्टरचं नाव काय?
कार्य आणि ऊर्जा.
कार्य आणि ऊर्जा. याला इंग्लिशमधून वर्क आणि एनर्जी म्हणतात. कार्याला काय म्हणायचं? Work and Energy.
energy.
Energy म्हणजे काय?
ऊर्जा.
ठीक आहे. हा जो चॅप्टर आहे हा चॅप्टर फिजिक्स मध्ये येतो. कशामध्ये?
फिजिक्स.
फिजिक्स. आता फिजिक्स ऐकलंय का कधी? P H Y S I C S. Physics हे विज्ञानाची शाखा आहे. याला मराठीमधून भौतिकशास्त्र म्हणतात. मराठीमधून याला भौतिकशास्त्र म्हणतात.
भौतिकशास्त्र
आणि भौतिकशास्त्राचा चॅप्टर आहे वर्ग नववी. वर्ग नववीला दोन पार्ट आहेत, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन.
दोन.
हा पार्ट भाग एक मध्ये येतो आणि हा कितवा पार्ट आहे? दुसरा पार्ट आहे. ठीक आहे. याच्यामधला पहिला पॉइंट आहे कार्य, ज्याला इंग्रजीतून वर्क म्हणतात. कार्य कशाला म्हणतात ते मी समजून सांगतो. ठीक आहे, बघा लक्ष द्या. आपल्याकडे वस्तू आहे इथं, हेच हे काय?
चॉक.
चॉक. चॉक पीस म्हणजे खडू असतो. मराठीमध्ये आपण काय म्हणतो? खडू. खडू. हा जो खडू आहे ही एक वस्तू आहे. या वस्तूवर जर मी बल प्रयुक्त केलो तर तिचं काय होतं?
विस्थापन.
बल प्रयुक्त केल्यानंतर काय होतं? विस्थापन.
विस्थापन.
विस्थापन म्हणजे थोडक्यात वस्तू एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, याला काय म्हणायचं असतं? विस्थापन म्हणायचं असतं. ठीक आहे. मग तेच आपण बोर्डवरती पाहू. समजा एक ऑब्जेक्ट आहे, हा काय बॉल आहे. हा काय बॉल आहे.
बॉल.
आणि पुन्हा हा आपला रामेश्वर. हा कोण?
रामेश्वर.
रामेश्वर. हा बॉलला लात घालतोय. हा बॉलला काय घालतोय? मारतोय, बरोबर? लात घालतोय म्हणजे त्याच्यावर बल प्रयुक्त करतोय.
हो.
म्हणजे रामेश्वरनं या बॉलवरती बल प्रयुक्त केलेलं आहे. बल प्रयुक्त केल्यानंतर हा बॉल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाईल का? लात दिल्यावर बॉल जागेवर राहतो का?
नाही.
राहत नाही. तो बॉल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाईल. समजा बॉल इथपर्यंत गेला, याचा अर्थ बॉल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला म्हणजे काय झालं?
विस्थापन.
म्हणजे काय झालं?
विस्थापन.
मग जेव्हा एका वस्तू एखाद्या वस्तूवर बल प्रयुक्त केल्यास तिचं जर विस्थापन झालं तर याला काय झालं म्हणतात?
कार्य.
कार्य झालं असं म्हणतात. असं कार्याची सरळ सरळ व्याख्या आहे. ठीक आहे. मग कार्याचं सूत्र काय आहे? जर सूत्र काढा म्हटलं तर बघा लक्ष द्या, कार्य बरोबर आपण सूत्र काढतोय. कसं काढणार सूत्र? इथे अगोदर आपल्याला काय करावं लागलं?
बल.
काय करावं लागलं?
बल.
प्रयुक्त करावं लागलं.
हो.
आणि बल प्रयुक्त केल्यावर काय झालं?
विस्थापन.
त्या दोघांचा गुणाकार केला की आपल्याला कार्य मिळून जातं. म्हणजे कार्य बरोबर काय बनणार आहे? बल गुणिले विस्थापन.
विस्थापन.
बल गुणिले विस्थापन.
विस्थापन.
वाकडी रेष गेली, रेष कुठे चालू लक्ष देऊ नका, फक्त इथे लक्ष द्या. ठीक आहे. आता या कार्याला आपण इंग्लिश मधून काय म्हणतो?
Work.
Work म्हणतो. बल याला इंग्लिश मधून काय म्हणतात? फोर्स म्हणतात.
Force.
बल याला इंग्लिश मधून काय म्हणतात?
Force.
Force म्हणतात. आणि विस्थापन याला इंग्लिश मधून काय म्हणतात? डिस्प्लेसमेंट म्हणतात. इंग्लिश मधून काय म्हणतात त्याला? डिस्प्लेसमेंट. ठीक आहे. हे प्रत्येक राशी जी आहे वेगवेगळ्या अक्षराने दर्शवले जाते. ते अक्षर म्हणजे पहा, लक्ष द्या, कार्य कोणत्या अक्षराने दर्शवायचं?
W.
W.
W का घेतलो? कारण हे वर्क पासून आलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर इथे आहे फोर्स, मग इथे काय येणार?
हो.
F.
F.
F into. आता इथे डिस्प्लेसमेंट आहे म्हणून बी घ्यायचं का? नाही.
नाही.
डिस्प्लेसमेंट साठी एक मी अगोदरच लिहून दिलोय, काय आहे?
यस.
एस आहे. त्याच्यासाठी काय?
यस.
एस. म्हणजे आपलं सूत्र काय झालं? डब्ल्यू बरोबर एफ इंटू एस.
यस.
लक्षात आलं? असं जर सूत्र दिलं आणि तुम्हाला जर प्रत्येक राशीचं नाव विचारलं तर सांगता आलं पाहिजे. काय आहे नाव? डब्ल्यू म्हणजे कार्य मराठीतून, हा.
कार्य.
एफ म्हणजे आणि एस म्हणजे आलं.
बल. विस्थापन.
मग आता आपल्याला या दोघांचे एस यांचे एकक पाहिजे. कार्याचं एकक पाहायचं आहे आपल्याला. काय कार्याचं एकक? एकक दोन पद्धतीचे असतात. पहिली पद्धत
S I.
S I. पहिली पद्धत काय?
S I.
S I. याला इंग्लिश मधून सिस्टीम इंटरनॅशनल म्हणतात. ठीक आहे. आणि दुसरी पद्धत आहे C G S.
C G S. S.
दुसरी पद्धत आहे सी जी एस. कार्याचे एस आय पद्धतीतील एकक कोणते असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर काय असणार आहे? जूल. याचं उत्तर काय?
Joule.
Joule. आणि दर्शवतात कोणत्या अक्षराने? तर Capital जे अक्षराने दर्शवला जातो.
J.
त्याच्यानंतर कार्याचे सीजीएस एकक काय असा प्रश्न विचारला तर सीजीएस एकक काय असं म्हटल्यानंतर याचं सीजीएस एकक आहे अर्ग.
अर्ग.
असं मराठीतून असं लिहिलं जातं अर्ग, आणि इंग्लिशमधून काय लिहिलं जाईल?
E R G.
E R G.
G.
हा ई स्मॉलच आहे, कॅपिटल वापरायचा नाही. ओके, ठीक आहे. अशा प्रकारे त्याचं एस आय एकक आणि सीजीएस एकक आपण पाहिलेलं आहे.
I.
परंतु हे सूत्र कधी वापरतात बघा लक्षात घ्या. हे सूत्र कधी वापरतात? जेव्हा बल आणि विस्थापन यांची दिशा एकच असते. म्हणजे काय बघा लक्षात घ्या. हा खडू आहे, मी या खडूला बल प्रयुक्त करतोय या दिशेने, म्हणजे या दिशेने, राईट.
हो.
बल जिकडे प्रयुक्त केलंय खडू कुणीकडे जातोय? इकडे जातोय ना.
हा.
हो.
का असं झालंय? मी इकडे बल प्रयुक्त करतोय आणि खडू वर चाललाय
नाही.
नाही.
नाही. म्हणजे बलाची दिशा आणि विस्थापनाची दिशा कशी आहे?
वीस. परत.
एकच आहे, सारखीच आहे, बरोबर. अशा वेळेला आपण हे सूत्र वापरतो.
मग कधी कधी असं होतं, कधी कधी काय होतं बघा लक्ष द्या, की बलाची आणि विस्थापनाची दिशा कशी असते, वेगवेगळी असते. त्यावेळेस आपल्याला दुसरं सूत्र वापरावं लागतं. ते सूत्र आपल्याला सिद्ध करायचं आहे. ओके, ठीक आहे. आणि त्या सूत्रावरून कार्याचे तीन प्रकार पडतात, ते म्हणजे धनकार्य, ऋणकार्य आणि शून्य कार्य.
कार्य शून्य कार्य. शून्य कार्य.
ओके, ठीक आहे. I can adjust, त्याला ऍडजस्ट करतो मी प्रायव्हेटमध्ये सध्या.
शिकले नाही
बघा लक्ष द्या, कार्याचं आणखीन एक सूत्र आहे, ते कसं सिद्ध करायचं बघा लक्ष द्या. ते काय म्हणतो मी, समजा ही जमीन आहे, ही काय आहे, जमीन आहे.
जमीन.
लहानपणी सगळ्यांनी असं केलंय, सगळ्यांनी A to Z A to Z. Lalita इकडे बसा तुम्ही, सांगितलं नव्हतं सकाळी. ही जमीन आहे. समजा तुम्ही जत्रामध्ये गेलात आणि जत्रेमध्ये एक गाडी विकत घेतलात, लाईक दिस, याला चाक आहे, अशी गाडी भेटते का नाही, खेळणी म्हणतो आपण त्याला, खेळणी.
गाडी. हो.
अशी खेळणी विकत घेतली तर या खेळणीला आपण इथं दोरी बांधतो आणि दोरी बांधून समजा हा आनंद आहे, हा कोण आहे, आनंदा.
आनंद.
आनंदा हे तू आहेस, हा कोण आहे, आनंदा.
आनंदा.
आपल्या क्लासमधला आनंद आहे. आणि आनंदा काय करतोय आता, याला दोरी बांधलेला आहे आणि दोरी बांधून अशी ओढत आहे. आनंदाच्या हातात आहे दोरी, ठीक आहे. आणि हा दुसरा हात आनंदाचा. बघा, आनंदाने हातामध्ये दोरी पकडलेल्या गाडीला ओढत आहे. कोणत्या दिशेने ओढत आहे, वरच्या दिशेने ओढत आहे का नाही, म्हणजे तो बल प्रयुक्त करतोय.
हो. हो.
आणि बल कोणत्या अक्षरात दर्शवतात, एफ अक्षराने.
यस.
क्लिअर?
हो.
आता मला सांगा, हा खडू आहे, या खडूला मी या दिशेने ओढतोय, खडू कुठे जातोय, त्याच दिशेने जातोय.
हो.
पण आता नीट इथे लक्ष द्या, हा गाडीला वरच्या दिशेने ओढतोय, गाडी वर जाते का,
नाही सर.
नाही.
गाडी पुढे जाते.
हम्म.
हो सर.
बघा तुम्ही लहानपणी ओढून बघा, तुम्ही असं ओढालात बरोबर, तर गाडी वर येते का, नाही, गाडी सरळ पुढे जाते, जाते का नाही, बरोबर.
हो.
म्हणजे काय होतं आता मला सांगा, या खडूला मी बलच प्रयुक्त केलं नाही, गाडी पुढे जाते का, खडू पुढे जातो का, जात नाही.
नाही. नाही.
कधी जातो,
बल प्रयोग केल्यास.
केल्यास.
मग ही गाडी इकडे जाते म्हणजे इथं थोडं तरी बल प्रयुक्त होत असेल, इथे एक बल प्रयुक्त होतं आणि त्या बलाला मी काय म्हणतो, एफ वन. त्याला काय म्हणतो मी, हे मुख्य बल झाला जो प्रयुक्त करतोय, पण इकडे सुद्धा एक बल प्रयुक्त होतं, त्याला मी एफ वन म्हणतो, बरोबर.
F one.
आता बघा, या गाडीवर या दिशेने बल प्रयुक्त होतंय आणि या दिशेने तुझं विस्थापन पण होतंय, म्हणजे कार्य झालं का नाही. इथं जे कार्य होतं ते कार्य म्हणजे काय असणार आहे, डब्ल्यू बरोबर एफ वन इंटू एस.
S.
कळालं काय लिहिलं ते?
हो.
डब्ल्यू बरोबर एफ वन इंटू एस. हे कार्य झालं कुठलं? इथून इथपर्यंत. आणि इथे एक कोन तयार होतो बघा इथं, या कोनाला म्हणायचं थीटा. याला काय म्हणायचं? थीटा. मी याला समीकरण नंबर एक देतो. हे काय झालं? समीकरण नंबर एक.
एक.
आता बघा, पण पण त्रिकोणमितीनुसार, कशानुसार?
त्रिकोण.
त्रिकोणमिती, ह्याला इंग्लिशमधून ट्रिग्नॉमेट्री म्हणतात. इंग्लिशमधून काय म्हणतात? ट्रिग्नॉमेट्री. हे तुम्हाला गणितामध्ये आहे, तुम्हाला सर शिकवतील. जे विद्यार्थी इंजिनियर होणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा चॅप्टर खूप महत्वाचा आहे. पूर्ण इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला त्रिकोणमिती जो गणिता चॅप्टर आहे आपला, तो चॅप्टर अभ्यासायला असतो आणि त्याच्यावर पूर्ण इंजिनिअरिंग डिपेंड असते. त्याच्यामुळं हा चॅप्टर कोणी असा अद्दर अद्दर शिकायचा नाही, पूर्ण मन लावून शिकायचा आहे. ठीक आहे. या चॅप्टरमध्ये एक कन्सेप्ट आहे, ती म्हणजे काय बघा लक्ष द्या, कॉस थीटा. कॉस हे बघा लक्ष द्या, नाव आहे ते त्रिकोणमितीमध्ये तुम्हाला नंतर कळतील, सध्या एवढंच पाठ करायचं. कॉस थीटा, थीटा म्हणजे कोन आहे, बरोबर कोणालगतची बाजू, कोणा लगतची बाजू छेद कर्ण, हे एक सूत्र आहे.
बाजू.
कशा सूत्र आहे? कॉस थीटाचं. कशाचं?
कॉस.
हे कुठं आहे? गणितामध्ये. कुणामध्ये?
गणित.
हे पाठच करायचं बरं का, नंतर तुम्हाला पाठच होतात, पण सध्या विज्ञानसाठी बघा लक्षात. पहिल्यांदा आपण कार्य किती झालं लिहिलं, कार्य किती झालं? डब्ल्यू बरोबर एफ वन गुणिले एस, त्याला समीकरण नंबर एक दिलं.
एफ वन गुणिले एस.
पण त्रिकोणमितीनुसार काय आहे? कॉस थीटा बरोबर कोणालगतची बाजू छेद कर्ण.
लगतची बाजू.
आता कोणालगतची बाजू कोणाला म्हणायचं? जी कोणाला जोडून आहे त्याला लगतची बाजू म्हणतात. ठीक आहे. आणि कर्ण कोणाला म्हणतात माहिती आहे तुम्हाला. आता इथे व्यवस्थित बघा, मी जर ह्याला जोडलो असं, ठीक आहे, असं जोडलो तर व्यवस्थित पहा, इथे थीटा आहे, आहे थीटा म्हणजे बघा हे थीटा म्हणजे काही कन्फ्युज व्हायचं नाही, जसं आपलं एबीसीडी असतं तसं हे दुसऱ्या लँग्वेज मधलं एबीसीडी आहे.
हो.
ओके, ठीक आहे. बघा हा थीटा कोण आहे, या कोणालगतची बाजू म्हणजे कोणाला चिपकून दोन बाजू आहेत, बघा ही एक आहे आणि ही एक आहे, बरोबर.
हो.
पण वरची जी बाजू आहे याला कर्ण म्हणतात, तुम्ही ते गणितात शिकलो असेल.
हो.
आणि बघा खालची आता एकच बाजू राहिली, म्हणजे कोणालगतची बाजू म्हणजे काय असणार आहे, इथून इथपर्यंत, त्याला आपण एफ वन म्हणतो. लक्षात आलं?
हो.
कोणालगतची बाजू कोणती झाली? F one.
F one.
चला, आणि कर्ण म्हणजे कोण झाला? हो का हा एफ. म्हणजे मी काय करेन बघा लक्ष द्या, कॉस थीटा, कॉस थीटा बरोबर कोणालगतची बाजू, ह्याची किंमत किती आहे?
F one.
मी इथे लिहितो एफ वन, हे छेदला छेद, छेदामध्ये काय कर्ण, कर्ण म्हणजे कोण आहे? हो का हा, आणि याची किंमत काय?
F F F.
F. चला ही किंमत मी इथे ठेवतो. ओके, हा खालचा भाग थोडासा इरेज करतो मी, कारण मला इथं गणित सोडवायचं. बघा हा, आता काय करायचं, नीट लक्ष द्या. हा एफ इकडे भागाकारात आहे, इकडे येऊन कशात येणार तो?
गुणाकार.
गुणाकारामध्ये. लक्षात ठेवायचं, जर भागाकारात असेल तर गुणाकारात येईल, इकडे गुणाकारात असेल तर इकडे येताना भागाकारात येईल, इकडे बेरजेमध्ये असेल तर इकडे येताना वजाबाकी, आणि इकडे जर वजाबाकी असेल तर इकडं
भागाकार. हो.
वजाबाकी असेल तर अधिक. ठीक आहे, बेरजे. ओके, आता एफ इथं भागाकारात आहे का गुणाकारात? खालचं एफ खाली आहे म्हणजे भागाकारात आहे, ह्याला मी इकडे गेल्यावर म्हणजे गुणाकारात येईल.
भागाकार. भागाकार.
म्हणजे काय होईल सूत्र बघा, एफ गुणिले हे कॉस थिटा, F गुणिले कॉस theta बरोबर हे काय आहे F one.
हो. Cos cos theta F one.
समजलं एवढं काय केलं बघा.
हो.
आता इथं एफ वन आहे आपल्याकडे, ही एफ वन ची किंमत मी ह्याच्यात ठेवतो. बघा इथं ही कशाची किंमत,
एफ
एफ वन किंमत
एफ वन ची किंमत, एफ वन ची
किंमत
किंमत
किंमत कशामध्ये ठेवायची आपल्याला किंमत समीकरण
एक एक
एक मध्ये
ठेव
ठेवू.
ठेवू. चला आता ही किंमत आपण कुठे ठेवणार, समीकरण एक मध्ये ठेवू.
ठेवू.
चला ठेवून बघू आता काय होतं. समीकरण एक मध्ये ठेवताना डब्ल्यू ला
डब्ल्यू
डब्ल्यू
डब्ल्यू, बघा काय करतो मी, हा डब्ल्यू ला डब्ल्यू, त्याच्यानंतर काय बरोबरला
बरोबर
बरोबर.
बरोबर. फक्त आता एफ वन च्या जागी कोणती किंमत ठेवायची, किती होईल?
एफ गुणिले कॉस थिटा.
एफ गुणिले कॉस थिटा
हा, मग आता मी एफ वन च्या जागी काय लिहिणार, एफ गुणिले
गुणिले कॉस theta
Cos
cos theta. पुढे काय एफ वन झालं, पुढे काय गुणिले
गुणिले
यस.
एस आलं एवढं.
हो.
आता मी याला अरेंज करतो. अरेंज म्हणजे काय बघा लक्षात घ्या, डब्ल्यू ला डब्ल्यू लिहिलं, हे कॉस थिटा पुढे लिहितो आणि एस अलीकडे घेतो.
हो.
बघा लक्षात, मी काय केलं, is equal to F गुणिले एस गुणिले कॉस थिटा.
कॉस थिटा.
सगळ्या गोष्टी जिथे तिथल्या आहेत, फक्त बदललं. बघा काय केलं, एफ ला एफ, हे एस इथं घेतलं आणि कॉस थिटा ठेवलं. क्लिअर?
हो.
हे आहे आपलं दुसरं सूत्र कार्याचं, डब्ल्यू बरोबर F into S into cos theta, into म्हणजे गुणाकार, हम्म ठीक आहे, इंटू कॉस थिटा हे आपलं दुसरं सूत्र आहे.
हो.
लक्षात आलं? ठीक आहे.
हो.
या दुसऱ्या सूत्राचा वापर करून आपल्याला काही गणित सोडवायचे आहेत नंतर. परंतु ह्या सूत्राचा वापर कधी करतात, जेव्हा बल आणि विस्थापन यांची दिशा सारखी नसते तेव्हा हे वापर करतात.
नसते.
आणि जेव्हा बल आणि दिशा सारखी असते तेव्हा कोणाचा वापर करायचा, डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस.
यस
समजलं? ठीक आहे. अशा प्रकारे हे आपल्याला लिहून घ्यायचं आहे.
आहे.
प्रॉब्लेम काही कुणाला प्रॉब्लेम इकडं?
नाही.
चला ठीक आहे. आता याच्यानंतरचा भाग पाहणार आहोत, तोपर्यंत लिहून घ्या. हे करतो मी.
एक
हा, लक्ष द्या. ललिता, मला वाटतं मी शिकवायला आणि तुम्ही लक्ष द्या. आपण दोन सूत्र शिकलो. किती सूत्र?
दोन.
दोन
कुणाचे?
कार्याचे.
कार्याचे
कार्याचे दोन सूत्र शिकलो. त्यामध्ये एक सूत्र होतं, पहिलं सूत्र जे होतं ते होतं डब्ल्यू बरोबर एफ गुणिले,
कॉस
हे एक सूत्र. आणि दुसरं एक सूत्र आहे डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस गुणिले कॉस theta.
एफ Cos theta.
हे दोन सूत्र पाहिजे. हा थीटा म्हणजे कोन असणार आहे. थीटा म्हणजे कोन?
कोन.
कोन, अँगल असं इंग्लिश मधून म्हणायचं त्याला. ज्या वेळेस बघा लक्ष द्या, बल आणि दुसरी कोणती गोष्ट आहे? बल व विस्थापन, बल व विस्थापन यांची दिशा ज्यावेळेस एकच असते त्यावेळेस तुम्हाला हे सूत्र वापरायचे.
विस्थापन. ते
कळालं? आणि ज्यावेळी बल व विस्थापन यांच्या दिशा कशा असतात?
परत परस्पर असं.
वेगवेगळे असतात. वेगवेगळ्या वेगवेगळ्या म्हणजे कळतंय, मग ते परस्पर विरुद्ध असतील किंवा लंब असतील, कसंही वेगवेगळे असतात तेव्हा कोणतं सूत्र वापरायचं?
ये
हे सूत्र वापरायचं. क्लिअर? आणि याच्यामुळं कार्याचे तीन प्रकार पडले. किती पडले?
तीन.
तीन. ते कोणकोणते बघा लक्षात घ्या.
धन
कार्याचे प्रकार तीन, त्यामध्ये नंबर एक आहे धन कार्य, नंबर दोन आहे
धनकार्य, ऋणकार्य,
ऋण कार्य आणि नंबर तीन आहे शून्य कार्य.
कार्य, शून्य कार्य.
ठीक आहे, हे तीन प्रकार आहेत. आता या तीन प्रकार यांच्या व्याख्या कशा करायच्या बघा लक्षात घ्या. धन कार्य कुणाला म्हणायचं म्हणजे का हे जेव्हा बल आणि विस्थापन, आता मी पूर्ण लिहिणार नाही, बल म्हणजे काय इंग्लिश मधून आणि विस्थापन म्हणजे काय असं लिहिन, तुम्ही समजून घ्यायचं.
यस. यस.
जेव्हा बल आणि विस्थापन, बघा इथे बल लिहिलं आणि इथे विस्थापन, यांच्या दिशेसाठी मी एकच बाण दाखवलाय, दाखवलाय म्हणजे या दोघांची दिशा कशी आहे?
हो.
एकच आहे.
एकच.
एकच म्हणजे सारखी दिशा, इकडं असेल तर इकडं, इकडं असेल तर इकडं, वरी असेल तर दोघांच्या पण वरच.
वर.
एकाच दिशे दिशा असेल दोघांची तर तेव्हा जे कार्य होतं त्या कार्याला कोणतं कार्य म्हणायचं?
धनकार्य
दुसरं आहे ऋण कार्य. आता ऋण कार्य कधी म्हणणार? जेव्हा बल आणि विस्थापन यांच्या दिशा परस्पर विरुद्ध, म्हणजे एकमेकांपासून कशा असतात?
आणि विस्थापन विरुद्ध.
विरुद्ध दिशेने असतात.
विरुद्ध.
लक्षात आलं? अशा वेळेस त्याला काय म्हणायचं आपल्याला? ऋण कार्य म्हणायचं.
ऋणकार्य.
आलं लक्षात? त्याच्यानंतर शून्य कार्य. आता शून्य कार्य कधी म्हणायचं? जेव्हा बल आणि विस्थापन, समजा हे बल आहे आणि समजा हे काय आहे?
बल आणि विस्थापन यांची दिशा लंब.
विस्थापन आहे, यांच्या दिशा एकमेकाला कशा असतात?
विस्थापन. लंब.
लंब असतात. हे चिन्ह कशाचं आहे? नव्वद अंशाच्या कोनाचं आहे.
हा.
म्हणजे लंब असताना त्या कार्याला काय म्हणायचं?
शून्य.
काय झाली व्याख्या? जेव्हा बल आणि विस्थापन याच्या दिशा एकमेकांना लंब असतात तेव्हा त्याला कोणतं कार्य म्हणायचं?
यांची लंब असतात तेव्हा त्यास शून्य कार्य.
शून्य कार्य म्हणायचं. समजलं? ठीक आहे.
हो.
आता मग या कॉस थिटाचं काय काम हा प्रश्न आहे. कॉस थिटाचं नेमकं काय काम असतं बघ, लक्ष द्या, काय काम असतं सांगतो.
हो.
ज्यावेळेस धन कार्याचा विचार करतो तेव्हा त्यांची दिशा एकच आहे, बरोबर? त्यावेळेस दिशा जेव्हा एकच असते तेव्हा इथं जो कोन तयार होतो तो शून्य अंशाचा कोन तयार होतो. किती अंशाचा? शून्य अंशाचा.
शून्य अंश.
ज्यावेळेस दिशा एकमेकांच्या विरुद्ध असतात तेव्हा पहा, असा तुमचा कोन मापक असतो का?
हो.
हो.
असतो कोन मापक असा?
हो.
किती अंशाचा कोन असतो तो? एकशे ऐंशी अंशाचा कोन.
ऐंशी.
इथे किती अंशाचा कोन असतो? एकशे ऐंशी अंशाचा कोन असतो.
ऐंशी.
आणि इथे किती अंशाचा?
नव्वद.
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 नव्वद अंशाचा कोन असतो. मग यांचा वापर कसा करायचा बघा, लक्ष द्या. जेव्हा कॉस थिटा त्याची किंमत जर शून्य अंश असेल तेव्हा त्याची किंमत घ्यायची असते एक. किती घ्यायची असते?
एक.
एक. जर कॉस थिटा एकशे ऐंशी असेल तर त्याची किंमत घ्यायची असते वजा एक. लक्षात आलं? ठीक आहे. आणि जेव्हा हे नव्वद अंशाचा कोन असतो तेव्हा त्याची किंमत किती असते? शून्य घ्यायची असते. ते मी इथं तुम्हाला करून दाखवतो कसं, व्यवस्थित लक्ष द्या. ठीक आहे. बघा आता ह्या तीन किमती कशा वापरायच्या तुम्हाला मी तिन्हीचाही वापर करून इथं सांगत आहे. थोडंसं व्यवस्थित लक्ष द्या, थोडंसं महत्वाचा पार्ट आहे, थोडंसं कन्फ्युजन पण होतो, बऱ्याच विद्यार्थ्यांना कळणार नाही मी काय शिकवतोय आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना कळेल सुद्धा. हम्म ते तुमच्या कॅपॅसिटीवर डिपेंड आहे. लक्ष द्या. मी आता सांगितलं तुम्हाला धनकार्य,
ऋणकार्य.
ऋणकार्य,
शून्य कार्य.
शून्य कार्य.
शून्य कार्य, हे झाले कार्याचे तीन प्रकार. इथं लिहिलं होतं थीटाची किंमत, थीटा किती अंशाचा आहे, थीटाचा अंश लिहिला. धन कार्यामध्ये किती अंश असतो आताच पाहिलं आपण, तर शून्य अंश असतो.
शून्य. शून्य.
ऋण कार्यामध्ये एकशे
व
ऐंशी.
ऐंशी अंश असतो आणि शून्य कार्यामध्ये नव्वद
नव्वद.
नव्वद.
अंश असतो. इथं त्याची किंमत आहे, काय लिहितो मी आता? किंमत.
किंमत.
त्याची किंमत बघा, कॉस जर शून्य अंशाचा असेल तर त्याची किंमत असते एक.
एक.
जर कॉस एकशे ऐंशी अंशाचा असेल त्याची किंमत असते वजा एक.
वजा एक.
आणि जर कॉस शून्य अंश नव्वद अंशाचा असेल त्याची किंमत असते शून्य.
शून्य.
म्हणजे बघा लक्षात घ्या, सूत्र पाहिलं आपण, काय पाहिलं? डब्ल्यू बरोबर F into S into cos theta.
cos
हो.
बघा आता मी पहिल्या कंडिशन कडे जातो, कोणत्या? धन कार्याकडे.
धनकार्य.
धन कार्याकडे जात असताना पहा लक्षात घ्या, सूत्राचा वापर कसा, कुठंच बदल होणार नाही. कॉस थिटाची किंमत किती आहे? शून्य अंश. म्हणजे या थिटाच्या जागी काय ठेवायचं? शून्य अंश ठेवायचं.
शून्य अंश.
म्हणजे कसं बघा, डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस गुणिले कॉस शून्य अंश. समजलं? आता बघा पुढे, डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस इंटू कॉस शून्य, त्याची किंमत किती आहे हो?
एक.
म्हणजे कॉस शून्य अंशाची किंमत किती झाली? एक. मग एकने जर कोणत्याही संख्येला गुणाकार केला तर तीच संख्या उत्तर येते.
एक. हो.
म्हणजे एस गुणिले एक काय होईल? एस.
हो.
एफ गुणिले एक एफ उत्तर येणार आहे. म्हणजे तुमचं उत्तर काय येईल? डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस. लक्षात आलं मी काय केलं बघा लक्षात. मी आधी सांगितलं होतं सुरुवातीला, जेव्हा धन कार्य असतं तेव्हा हे सूत्र वापरायचं म्हणलो होतो का?
हो सर.
दुसरं, आता ह्या सूत्राला बघा मी आणखीन एक प्रकार करतो. डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस गुणिले कॉस थिटा हे सूत्र आहे आपलं.
कॉस
आता मी शिकतोय ऋण कार्याबद्दल. कोणत्या कार्याबद्दल?
ऋण.
ऋण कार्याबद्दल. आता ऋण कार्याबद्दल शिकत असताना ऋण कार्यामध्ये थिटा किती आहे?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी अंश.
म्हणजे काय होईल बघा लक्षात, डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस गुणिले कॉस एकशे
ऐंशी अंश.
ऐंशी.
ऐंशी अंश. ठीक आहे.
हो.
पुढे आता मला सांगा एकशे ऐंशी अंशाला किंमत किती आहे?
वजा एक.
वजा एक.
म्हणजे इथे काय होणार बघा, डब्ल्यू बरोबर एफ
डब्ल्यू एफ गुणिले
एफ
गुणिले एस
एस गुणिले
वजा
गुणिले ऋण एक.
एक वजा एक.
कोणतं आहे?
वजा एक.
वजा एक.
मग ऋण एकला जर मी ह्याला गुणलं तर तुमचं उत्तर काय येतं? डब्ल्यू बरोबर ऋण एफ, बरोबर आहे का?
डब्ल्यू
कंसात लिहितो मी, कंसात काय लिहिलं कारण इथं ऋण आहे, गुणिले एस. आता बघा लक्ष द्या, तुम्हाला इथं ऋण दिसतंय बरोबर, म्हणजे कोणतं कार्य झालं?
हो.
ऋण कार्य.
ऋण.
समजलं? ऋण कार्याला हे सूत्र वापरायचं. त्याच्यानंतर शून्य कार्य, सूत्र काय आपलं? मेन डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस गुणिले कॉस थिटा.
थिटा.
शून्य कार्यामध्ये किती किंमत आहे?
नव्वद अंश.
नव्वद. मग काय होणार इथं बघा, डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस गुणिले कॉस काय होईल? नव्वद होणार.
नव्वद अंश.
ठीक आहे. मग या नव्वदची किंमत आपल्याकडे किती आहे? किंमत शून्य आहे.
शून्य.
शून्य.
म्हणजे बघा डब्ल्यू बरोबर एफ गुणिले एस गुणिले
डब्ल्यू बरोबर एफ शून्य.
शून्य.
शून्य. शून्य ना कोणत्या संख्येला गुणलं तर उत्तर काय येतं? शून्यच येतं.
शून्य.
म्हणजे काय झालं? डब्ल्यू बरोबर शून्य झालं का शून्य कार्य?
डब्ल्यू बरोबर
हो.
थोडक्यात जर तुम्हाला म्हटलं जेव्हा बल आणि विस्थापनची जर दिशा लंब असेल, लंब म्हणजे किती,
नव्वद अंश.
नव्वद अंश.
तेव्हा कार्य काय झालं?
शून्य
शून्य.
झालं का शून्य?
कार्य. हो.
ऋण कार्यासाठी हे सूत्र वापरायचं आणि धन कार्यासाठी हे सूत्र वापरायचं.
हो.
क्लिअर आलं?
हो.
हे पण तुमच्याकडे लिहून नाही, पण आता लिहून घेणार का? काही गरज नाही, फक्त एक डोक्यात ठेवा. मी दोन लेक्चरला सांगता आलं पाहिजे. सांगा रे, धन कार्यामध्ये कॉस थिटाची किंमत किती असते?
शून्य.
एक.
बरोबर. ऋण कार्यामध्ये किती असते?
वजा एक.
ऋण एक.
एक.
आणि शून्य कार्यामध्ये?
शून्य.
शून्य.
पण मी जर विचारलं धन कार्यामध्ये कितीचा कोन असतो?
शून्य अंश.
शून्य अंश.
शून्य अंश. ऋण कार्यामध्ये कितीचा कोन असतो?
एकशे ऐंशी अंश.
एकशे ऐंशी अंश.
आणि शून्य कार्यामध्ये
नव्वद अंश.
नव्वद अंश.
नव्वद अंश म्हणजे लंब असतो. नव्वद अंश म्हणजे
लंब असतं.
लंब.
एकशे ऐंशी म्हणजे एकमेकांच्या विरुद्ध आणि शून्य
विरुद्ध.
एकच.
म्हणजे एकाच दिशेने.
एकच.
कळालं?
हो.
ठीक आहे. अशा प्रकारे कार्याचे तीन प्रकार तुम्हाला समजले असतील. ठीक आहे, असं समजून आपण इथे थांबू. धन्यवाद. बस.